नमस्कार मंडळी आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि सकाळची वेळ आहे, तर आता 8:15 वाजलेत आणि गाऊला कराटे क्लासला सोडायचं आज. तर काही किराणा वगैरे आणायचा राहिलेला आहे, तर तोही आणायचा आहे. इथे चहा ठेवला आहे मी आणि मला जेवढ्या वस्तू लागतात तेवढ्या वॉश करून घेतल्यात मी. किचन टेबल वॉश केलं, वॉश म्हणजे पुसून घेतला आहे, कारण एवढं एकदम नाही होणार, लहान बाळ आहे तर. आणि राघवची आंघोळ झाली, त्यालाही आंघोळ घातली आहे, तर गाऊची राहिली आहे, तिला आंघोळ घालून नाश्ता वगैरे झाला की आम्ही लगेच कराटेला घेऊन जाऊ. सगळे बॉक्स इथे ठेवलेत मी आणि फ्रीजमध्ये ठेवण्याचं सामान शक्यतो मी काढून ठेवलं सगळं, म्हणजे जास्त झालं होतं सो त्यामुळे तर जास्त काही सामान नाही आहे फ्रीजमधलं. बाकीचं सामान आहे कडधान्य वगैरे, तर तुमच्यासोबत मी शेअर करेन. नमस्कार मंडळी, जर आत्ताच आम्ही घरातलं नाश्ता वगैरे केलाय फक्त, बाकी काही आवरलं नाहीये. पॅकिंग अजून तशी फोडलेली नाही आम्ही. आणि आम्ही गावाला कराटेला सोडायला जातो आज, कारण संडे आहे आणि राघवही आहे आमच्यासोबत. तर राहिलेली म्हणजे घरामध्ये काही वस्तू कमी आहेत तर त्या घेऊन येणार आहे आम्ही.
आणि आज माझा फर्स्ट डे आहे पर्पल बेल्ट.
हा, गावाला मागच्या वेळी जाताना इंडियाला जाताना पर्पल बेल्ट भेटला होता आणि आज फर्स्ट डे पर्पल बेल्ट.
15 जुलैला. आणि पर्पल बेल्ट नंतर ब्राऊन बेल्ट, मग ब्राऊन 5, मग मला ब्लॅक बेल्ट मिळेल.
आणि यानंतर आम्ही गेलो होतो गणपती बुक करण्यासाठी चोईतरामला. तर तिथे गणपती वगैरे बुक केला. अजूनही काही वस्तू लागतात तर त्याही घेतल्या.
तो 10 इंचच आहे.
सगळं घ्यायचं आपल्याला घरी न्यायला सगळं. काय अजून? हे आता घेतलं ना योगर्ट आपण राघव.
1975.
बसा बसा. आणि यानंतर आम्ही गेलो होतो नेस्टोला, तर आम्हाला काही वस्तू घ्यायच्या होत्या, सो त्यासाठी आम्ही गेलो होतो. परंतु तिथे राघवला कार दिसली. एकदा कार दिसली की राघव अजिबात थांबत नाही. चला. नमस्कार मंडळी, आणि आता झाली संध्याकाळ. तर आज जरा उशिरा जेवण केलं आम्ही. दुपारी बाहेर गेलो होतो, घरात लागणाऱ्या वस्तू आणल्या दुपारी आम्ही सगळ्या. आणि त्यानंतर आल्यावर खूप भूक लागली होती, सो मॅगी बनवली, कारण स्वयंपाक बनवायला <laughs> इच्छाच नव्हती. तर इथे सगळं सामान अजून पडलेलं आहे, लगेज आम्ही ओपन नाही केलं अजून, परंतु किराणा आणून टाकलाय. तर तुमच्यासोबत शेअर करते मी क्विकमध्ये की काय काय किराणा मला आणला मी, कारण असं झालं की घरामध्ये काही बेसिक वस्तू असतात तर त्याही संपलेल्या होत्या. सो मी म्हटलं की पहिल्या त्या आणू आणि त्यानंतर पुढे लगेजमध्ये जसं खराब होण्यासारखं काहीच नाही, सो त्यामुळे म्हटलं लगेच जरा उद्या वगैरे ओपन करेल. तर इथे मुरमुरे आणलेत, मला भेळ आवडते, सो मध्ये मध्ये लागते. आणि इथे राघवचे डायपर आहेत, याच्यामध्ये मखाना आहे, 1 किलो मखाना आणलाय. आणि इथे कॉर्न आणलेत. तर हे आपले मक्याचे कॉर्न आहेत हे. आणि शेंगदाणे आणलेत, थोडीशी मॅगी आणली होती, पोहे आणलेत आणि सोबतच इथे मी पांढरे चणे आणलेत. आणि इथे थोडंसं फरसाण आहे आणि याच्यामध्ये आहे गव्हाचं पीठ, जे की मी अदिलवरून आणलं आहे. मागच्या वेळी आणलं होतं मी 2 किलो, ते मला आवडलं, सो मी आत्ता जास्त घेऊन आले आणि ते फुटलं आहे आत्ता माझ्याकडनं. काय फरसाण हवं आहे तुला? फरसाण खायचं आहे? थांब देते फरसाण. ओके, तर एवढं असं सामान भरलं आहे आणि बाकी भाज्या आणल्यात. तर अशा प्रकारे क्विक किराणा पटकन भरलाय आणि ऑइलही नव्हतं घरामध्ये, कोल्ड प्रेस ऑइल, तर तेही घेऊन आले मी. सो अशा प्रकारे एकदम म्हणजे जेवढ्या गरजेच्या वस्तू आहेत तर तेवढ्याच आणलेल्या आहेत आम्ही.
आणि किराणासोबत थोड्याशा भाज्या देखील आणल्यात, तर त्या भाज्या फ्रीजमध्ये ठेवल्यात. शेवग्याच्या शेंगा वगैरे आणल्यात, जास्त काही नाही, टोमॅटो, कांदे, बटाटे, जे बेसिक आयटम आहेत तर ते आणलेत. आणि इथे तुम्हाला दाखवते, माझी काही बरीचशी झाडं मी मैत्रिणीकडे दिली होती, परंतु काही झाडे मी इथे ठेवली होती. तर आता मी याला काल पाणी भरून ठेवलं, आल्या आल्या पहिलं पाहिलं तर पाणी एकदम एवढंसंच झालेलं होतं याचं. तर आता पुन्हा भरून ठेवलंय आणि एक दोन झाडं त्यातली जळाल्यासारखी वाटतंय. आणि इथेही आहे, तर हे पण पूर्ण सुकून गेलं होतं. तर आता पाणी भरून ठेवलंय, पाहूयात येतंय का व्यवस्थित. आणि किचन क्लिनिंगचं म्हणतात तर मी बेसिक आयटम क्लीन करून घेतलेत, कारण इंडियाला जातानाच मी बरीचशी क्लिनिंग केली होती. सो आल्यानंतर मला कमी करायला लागेल म्हणून. तर तसं काही किचन जास्त खराब नाहीच आहे, कारण माझ्या मिस्टरांनी कुकिंग वगैरे काही केलं नाही, सो त्यामुळे. परंतु इथे क्लिनिंग फरशी वगैरे आल्यानंतर पुसून वगैरे घेतली. आल्यानंतर म्हणजे सकाळी घेतली, रात्री नाही घेतली, कारण एवढी ताकदच नव्हती. रात्री एवढा प्रवास करून आलो होतो, जवळजवळ आम्ही 12, 13, 14, 15, 16 तासाचा प्रवास होता आमचा. त्यामुळे तर आता फक्त जेवण वगैरे बनवलं. जेवणामध्ये चपाती, सॉरी, जेवणामध्ये भाकरी, भाजी आणि म्हणजे पातळ भाजी बनवली होती. आत्ताच बनवली मी. जवळजवळ आम्ही आज 5:30-6 वाजता जेवलो, कारण दुपारी मॅगी खाल्ली होती, त्यानंतर मी झोपले, मला इच्छाच नव्हती काही करायची. सो त्यामुळे आत्ता सगळं आवरलंय आणि आमची एक बॅग मागे राहिली आहे. आणि आता हेही आम्हाला खायचंय. फरसाण देते तुला, थांब. आणि मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की आमची एक बॅग मागेच राहिली आहे, कारण त्याच्यामध्ये पॉवर बँक होती, तर ती माझ्या मिस्टरांची बॅग होती आणि नेमकी तीच मागे राहिली. त्यामध्ये घराची की वगैरे होते, तर आम्ही एक लॉक वगैरे तोडलं होतं घराचं आणि पुन्हा दुसरं लॉक लावून घेतलं. सो त्यामुळे मला खूप प्रॉब्लेम झाले. त्यात गाडीची की होती, परंतु घरामध्ये गाडीची की अवेलेबल होती, सो त्यामुळे मला काही प्रॉब्लेम आला नाही. दोन की होत्या गाडीच्या. तर माझे मिस्टर तीच बॅग आत्ता भेटते का पाहायला गेलेत, कारण काय झालं की काल ह्याच टायमाला आम्ही आलो, तर आजही याच टायमाला दुसऱ्या मागच्या फ्लाईटमध्ये आधीच्या ज्या बॅग्स राहिल्या तर ते येतात. सो त्यामुळे माझे मिस्टर आता गेलेत, कारण त्यांचा काही कॉल वगैरे आला नाही. सो त्यामुळे ते म्हटले की मी जाऊन बघतो. आणि इथे राघवला फरसाण हवं आहे नुसतं. काय पाहिजे? आ, फरसाण? फरसाण देऊ? देऊ? काय देऊ? हे देऊ? नंतर डिशमध्ये देते. जावा.
आणि आम्ही आज गणपती देखील बुक केलेला आहे. तुमच्यासोबत मी शेअर केला होता गणपती बुक केलेला. तर आम्ही चोईत्रामधूनच नेहमी, म्हणजे मागच्या वर्षी केला होता, या वर्षी केला होता. आणि गणपती बसवायला कसं चालू केलं आम्ही, तर राघव झाला. माझ्या असं मनातच होतं की गणपती वगैरे बसवायचा. सो राघव झाला आणि त्याच्यानंतरच्या वर्षी आम्ही लगेचच गणपती बसवला. तर मागच्या वर्षी एकदा आणि आत्ता पुन्हा एकदा गणपती बसणार आहेत आपल्याकडे. नमस्कार मंडळी, तर आमची जी बॅग येणार होती मागणं आज, तर ती आली नाही अजून. म्हणजे माझे मिस्टर गेलेत आणायला, पण ते बोलले आज 2-3 दिवस वगैरे लागू शकतात. माहिती नाही येईल की नाही येणार, परंतु let's hope येईल बॅग म्हणून. तर त्याच्यामध्ये आज काही इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स वगैरे आहेत. आणि ACचाही प्रॉब्लेम झाला, एक महिनाभर AC बंद होता. सो ते ब्लॉक वगैरे झालं पूर्ण आणि एकदम AC चालतच नाही आहे. म्हणजे ते बोलले की आता एक दिवस तुम्ही चालू ठेवा, कारण पूर्ण असं गरम झालेलं असतं सगळं एक महिनाभर बंद असल्यामुळे. तर कदाचित उद्या सकाळी ते 9-9:30ला पुन्हा येतील. आज 2 वेळा चेक करून गेले ते AC देखील. आणि पसारा अजून तसाच आहे. तर आता उद्यापासून मी थोडा थोडा पसारा लावायला सुरुवात करेल. उद्याच मी बॅग लगेच जे आहे तर ते ओपन करेल, आज नाही करणार, कारण आज खूप थकल्यासारखं, बरीचशी कामं असतात लहान मुलं असल्यामुळे घरामध्ये. तर उद्या वगैरे मी काढून ठेवेल लगेच. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.